नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, कर्जमाफी बांधवांनो कर्जमाफी हा एक मोठा विषय असून बऱ्याच काही नेत्यांनी असे सांगितले होते की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. तर सध्या महायुतीचं सरकार आलेलं आहे व देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते, त्यांच्या एका भाषणामध्ये असे सांगितले होते की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. तर बांधवांनो, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांची आता मुख्यमंत्री पदासाठी निवड झालेली आहे. उद्या त्यांचा शपथविधी असणार आहे. तर बांधवांनो, ते त्यांच्या एका असं प्रचारामध्ये असे म्हणा म्हणाले होते की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णपणे कोरा करू व शेतकऱ्यांना पाच वर्ष काहीही लाईट बिल येणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं आणि आता त्यांची मुख्यमंत्री पदासाठी निवड झालेली आहे.